तर लग्नाची गाठ ही स्वर्गात बांधल्याचं सांगितलं जातं, मात्र स्वर्गात बांधलेल्या या गाठीनं थेट स्वर्गातच पोहोचवलं. तर कल्याणमध्ये एका नवविवाहितेनं राहत्या घरी पतीची हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. पती आवडत नाही अशी तिची तक्रार होती आणि त्यावर उपाय म्हणून तिनं त्याला थेट यमसदनी धाडलंय.
नावडत्या पतीची नवविवाहितेकडून हत्या, चोरांनी मारल्याचा केला होता कांगावा. अवघ्या 3 महिन्याच्या संसारात रोजची कटकट. नवविवाहितेनं रचला हत्येचा सुनियोजित कट. फोटोत दिसणारा जगदीश साळुंखे अवघ्या 25 वर्षाचा तरुण, सुखी संसाराची स्वप्न रंगवत 3 महिन्यापूर्वीच त्याचं मोठ्या थाटामाटात लग्न झालं. मात्र आज तो या जगात नाहीये. कारण काय तर म्हणे 3 महिन्यापूर्वीच लग्न झालेल्या पत्नीला तो आवडत नव्हता. तीच पत्नी जिला त्यानं मोठ्या थाटामाटात आपल्या घरी आणलं होतं, तीच पत्नी जिला त्यानं आपल्या आयुष्यभराचा जोडीदार बनवलं होतं, तीच पत्नी जिच्यासोबत तो सुखदुःख शेअर करणार होता. मात्र लग्नानंतर 3च महिन्यात याच पत्नीनं त्याला यमसदनी धाडलं. एका फार्मा कंपनीत काम करणाऱ्या जगदीशचं 28 डिसेंबर रोजी मालाडच्या 22 वर्षीय वृषालीशी लग्न झालं होतं. वृषालीला जगदीश लग्नाआधीपासूनच आवडत नव्हता. लग्नानंतर त्यांच्यात खटके उडू लागले. तो आपल्याला आवडत नाही असं सांगत वृषाली रोज त्याच्याशी भांडण करे. जगदीशनं तिला खूप समजावण्याचा प्रयत्न केला, पण ती काही त्याचं ऐकत नव्हती. अखेर तिनं जगदीशला संपवण्याचा निर्णय घेतला. त्याच्या जेवणात विष मिसळवण्याचाही प्रयत्न त्यानं याआधी केला, मात्र तो फसला. अखेर तिनं रचला एक कट. 6 मार्च 2019, वेळ संध्याकाळी 8 ते 9च्या दरम्यान. स्थळ कोळसेवाडी पोलीस स्टेशन. वृषालीनं पोलीस ठाण्यात धाव घेत जगदीशची हत्या झाल्याची तक्रार केली. घरात चोर शिरले होते. त्यांनी जगदीशला मारल्याचा कांगावा तिनं केला. पोलिसांनी पंचनामा करून जगदीशचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला.
वृषाली जगदीश साळुंके आणि तिचा नवरा जगदीश साळुंके हे दुर्गामाता मंदिर कोळशीवाडी या ठिकाणी राहतात. या मुलीला तो मुलगा पसंत नव्हता. यांचं 3 महिन्यापूर्वीच लग्न झालं होतं, परंतु या मुलीला मुलगा पसंत नव्हता. या कारणावरून त्या मुलीनं तिच्या नवऱ्याला प्रथम विष पाजून नंतर त्या दोरीनं गळा आवळून त्याचा खून केला आणि त्याबाबत तिनं आरडाओरडा कांगावा असा केला की माझ्या नवऱ्याला कोणीतरी मारलेला आहे.
पोलिसांनी चोरीच्या गुन्ह्याचा तपास सुरू केला. मात्र घरातील कोणतीही वस्तू चोरीला गेलेली नव्हती. घरात कुठेही वस्तूंची उलथापालथ झाली नव्हती. शिवाय वृषालीला त्या चोरांनी काहीच केलं नव्हतं. पोलिसांच्या डोक्यात संशयानं थैमान घातलं. पोस्टमार्टम रिपोर्ट नंतर त्यांचा संशय पक्का झाला. जगदीशची गळा दाबून हत्या झाली होती.
ते तिनं येऊन सांगितलं त्याप्रमाणे प्रथम ED दाखल झाली, पण दवाखान्यामध्ये गेल्यानंतर त्याच्या गळ्यावरती मार्क होते, त्याच्यामुळं डॉक्टरांनी सांगितलं की याच्यामध्ये काहीतरी संशयाचा भाग आहे, म्हणजे त्याचा विषेरा होता तो राखून ठेवलेला होता. हा ED 50 नंबरची ED दाखल झाली होती. ह्या EDचा तपास सिनियर PI Salve साहेब आणि त्यांचे क्राईम PI भोगे साहेब यांनी केला आणि त्याच्यामध्ये त्या मुलीवरती तिच्या पत्नीवरती संशय आल्याने तिच्या पत्नीला पोलिसांना बोलावून घेऊन तिच्याकडं सखोल चौकशी केली असता तिनं आपण आपल्या नवऱ्याचा अशा प्रकारे खून केल्याची तिनं कबुली दिलेली आहे.
वृषालीनं जगदीशचा गळा दाबून त्याची हत्या केली आणि चोरांनी मारल्याचा कांगावा केला होता. पोलिसांनी तिची कसून चौकशी करताच तिनं आपल्या कृत्याची कबुली दिली आणि महिला दिनी रात्री उशिरा एका नवविवाहितेवर पतीच्या हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला. जगदीशच्या हत्येमध्ये वृषालीनं आणखी कोणाची मदत घेतली आहे का याचा आता पोलीस तपास करतायत. यथावकाश वृषालीला शिक्षा होईलही, मात्र जगदीशनं कोणताही गुन्हा न करता त्याला मिळालेली शिक्षा नक्कीच मोठी आहे. Amjad Khan, TV9 Marathi, Kalyan.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.